ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं की आता पॅनलच करावं लागतं, त्यावेळेस माझ्या मनामध्ये अजिबात माळेगाव सहकारी साखर कारखान्याला चेअरमन पदाचं किंवा उमेद उमेदवार व्हायचं नव्हतं, डायरेक्टर व्हायचं नव्हतं. पण माझ्यामध्ये, माझ्या ग्रुपमध्ये सहा ते सात लोक चेअरमनचं गुडघ्याला बाशिंग बांधून तयार, सहा ते सात. त्याला म्हणलं ह्यांनी प्रत्येकाने आपापल्या गटात गाळागाळी केली की माझा सुपडा साफच होणार. हो ना, ते कोण कोण आहेत ते तुम्हाला साधारण माहिती आहे. कोण बारामती गटात आहे, कोण पंधरे गटात आहे, कोण कुठल्या माळेगाव गटात आहे, कोण कुठल्या गटात आहे, ते असले तरी जाते. तर म्हणलं तुम्ही कशाला कुठं काय मंडळात बांधून बसलाय, अजून कशात काही नाही. आणि मी विचार करत होतो आणि त्यावेळेस बघा मी एका सभेमध्ये सांगितलं की मी तेरा किती तारखेला, तेरा तेरा का चौदा, हा माघार घ्यायच्या वेळेस सभा घेईन त्यावेळेस चेअरमनचं नाव डिक्लेअर करणार. खोटं नाही सांगत, काही जवळच्या माझ्या पत्रकार, दादा तसं करू नका दादा, एक तर वातावरण प्रतिकूल आहे आणि डिक्लेअर केलं तर वाटच लागली तुमच्या पॅनलची. म्हणलं का? अहो म्हणले फार यांच्यामध्ये हेवे दावे रस्सीखेच आहे आणि प्रत्येकाला व्हायचंच आहे तिथं चेअरमन, कुणी ऐकायला तयार नाही. प्लॅनिंग केले गेले पाच वर्ष म्हणले चेअरमनशिपचं. काय काय सांगत होते, कुणी कुणाची दोस्ती केली, कुणी कुणाची दोस्ती केली, काय काय केलं, बरंच काय काय सांगितलं. मला म्हणलं या अवघडच झालं. मी बारीक विचार करत होतो, पण मी एक ठरवलेलं होतं की एवढ्या सगळा प्रयत्न करून काही झालं तरी श्री निळकंठेश्वर पॅनल माळेगावच्या निवडणुकीमध्ये निवडून आणायचं.